मोक्यामध्ये जामीन झाल्याने बाहेर आलेल्या सराईत गुंडाला विनयभंगाच्या गुन्ह्यात पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या डोळ्यात पेपर स्प्रे मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याला पकडून सहकारनगर पोलीस ठाण्यात आणले असता नशेत धुंद असलेल्या या गुंडाने हातातील बेड्या ठाणे अंमलदाराजवळील काचेवर मारून ती फोडली. काच त्याच्या हाताला लागून जखम झाली. हा सर्व प्रकार पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास सहकारनगर पोलीस ठाण्यात घडला. पुणे सहकारनगर पोलिसांनी काल रात्री तळजाईनगर परिसरात गु- पुणे सहकारनगर पोलिसांनी काल रात्री तळजाईनगर परिसरात गुन्हेगारांच्या शोधासाठी ऑपरेशन राबवले. यावेळी कुख्यात गुन्हेगार ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे घरी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या घरावर धाड टाकली तेव्हा आरोपीने अचानक पेपर स्प्रे काढून पोलिसांच्या डोळ्यांवर फवारले. यामध्ये दोन ते तीन पोलीस जखमी झाले, तरीही पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि चौकीत आणले. चौकीत सुद्धा त्याने गोंधळ घातला आणि हात कडीत असतानाही काच फोडली. ऋषिकेश लोंढेवर यापूर्वी दहापेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत. आता त्याच्यावर नव्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून वैद्यकीय तपासणीनंतर त्याला अटक केली जाणार आहे. ही माहिती डीसीपी मिलिंद मोहिते यांनी दिली आहे.
अ, सहकारनगर पोलीस स्टेशनमधील वॉन्टेड ॲक्युज्ड आहे ऋषिकेश उर्फ बारक्या संजय लोंढे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर दोन तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हे दाखल आहेत आणि तो पाहिजे आरोपी या सदरामध्ये खाली होता. काल रात्री आमचे सागर पाटील ए पी आय व पथक हे अ, प्राप्त माहितीप्रमाणे त्याला पकडायला गेले. त्याच्या त्याच्या संदर्भात आपल्याला काही इनपुट्स मिळाले होते. पकडल्यानंतर त्याला आपण ज्या ज्या ठिकाणी त्याला पकडला, अरेस्ट केला, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वतःला काहीतरी इजा किंवा दगाफटका करून घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तावडीतून एस्केप करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, तिथे सुद्धा त्यांनी तोच प्रकार केलेला आहे. काही ग्लासेस वगैरे त्यांनी डॅमेज केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर I P C under section तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न अन्वये आपण गुन्हा दाखल करायची तजवीज ठेवलेली आहे. त्याला आता आपण मेडिकलला घेऊन गेलेला आहे. त्याच्यावर ससून हॉस्पिटल इथे उपचार चालू आहेत आणि पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
त्यांनी स्प्रे
कोण महिला पोलीस होता का?
ग्लासेस
कोण महिला
स्प्रे थांबा,
कशामुळे डॅमेज केलेत,
पोलीस होता का याच्यामध्ये?
त्यांनी स्प्रे मारलेला आहे, मिरचीचा स्प्रे, त्यात काही पोलीस जखमी झालेले आहेत.
कसे डॅमेज केलेत,
अ, सगळेचे सगळे जे काही पोलीस आहेत ते आता सध्या ससून हॉस्पिटललाच आहेत. तिथं सुद्धा त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आरोपी आहे तो आता सध्या आपल्या अटकेत आहे. त्याच्या सी टी स्कॅन आणि इतर वैद्यकीय उपचार चालू आहेत. अ, पुढील गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करण्याची प्रक्रिया आपण ठेवलेली आहे.
किती पोलीस जखमी
सर, पण त्यांनी काच कशाने फोडल्या?
काच कशाच्या
काच कशाने
किती पोलीस
साह्याने फोडली,
फोडलं त्यांनी? किती पोलीस जखमी?
अ, मी सांगितल्याप्रमाणे तो ज्या प्रवृत्तीचा होता की अ, पोलिसांच्या तावडीतून एस्केप होणं किंवा स्वतःला इजा फटका वगैरे करून घेण्याच्या प्रयत्नात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी अ,
पण कशाने काचा फोडल्या?
कशाने फोडले काच?
त्यांनी त्या हाताने किंवा डोक्याला मारून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी ज्या काही प्रयत्न केलेले त्या प्रयत्नात हा सर्व प्रकार झालेला आहे.
पण सर, किती
याच्यावर जे मागचे
ते दोघं
पोलीस
गुन्हे
भाऊ होते का?
किती पोलीस त्याला
दाखल आहेत ते कशा संदर्भात
ते दोघं
धरण्याचा प्रयत्न करत होते?
आहेत, काय गुन्हे दाखल आहेत?
आपल्याकडं आपल्याकडं रात्री जो ए पी I Sagar Patil आणि त्यांचे जे स्टाफ होते आपले तीन ते चार जण, आपल्याला ज्या प्राप्त माहिती मिळाली त्या प्राप्त माहितीप्रमाणे आपण त्याला तिथं अरेस्ट करायला गेलो होतो. रात्रीची वेळ होती अडीच पावणे तीन वाजताची. त्यावेळेला जो उपलब्ध स्टाफ होता त्या उपलब्ध स्टाफच्या अनुषंगाने आपण त्यांना पकडलं आणि पकडून त्याला नंतर ज्या वेळेला पोलीस स्टेशनला घेऊन आलो, मुळात त्यांनी ज्या वेळेला ज्या ठिकाणी पकडलं गेलं तिथेच अ, अ, थोड्याफार प्रमाणात अ, पोलिसांना हे करण्यात अ, त्याच्या घराच्या इथं तळजाई पठारावर रोडवर आपण जर इथं गेलं ना तर बॅक साईडला अ, फरार वगैरे नाही आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, फरार नाही आहे तो.
कुठे गेले होते ताब्यात घ्यायला त्याला, आरोपीला? किती महिन्यापासून आरोपी फरार होता?
ते दोघं भाऊ आहेत का सख्खे?
त्याच्यावर तो दोन महिन्यापासून आरोप तो दोन दोन
दोघं
नाही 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 फरार नाही आहे तो.
महिन्यापासून फरार होता अशी माहिती आहे.
तो कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाही नाही पोक्सो अंतर्गत पण गुन्हे नाही आहे, तो फरार नाही आहे.
पॉक्सको पॉक्सको अंतर्गत आणि आर्म ॲक्ट.
फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत महिलांच्या विषयावर, तर तो फरार नाही आहे, फक्त त्याच्यावर पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर
सर, एक आठ पोलिसांना जर एक आरोपी आवरत नसेल तर मग काय सगळा हा?
ॲक्च्युली तसा प्रकार असा आहे की मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने जी आरोपीची जी प्रवृत्ती किंवा तो जो दांडगाई वृत्तीचा होता त्याच्यातनं मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याची पद्धतच अशी होती की पोलिसांच्या तावडीतून कशा पद्धतीने सुटेल, स्वतःला दगा फटका किंवा इजा फटका करून घेणे.
आरोपी अल्पवयीन होता का असं माहिती मिळते?
नाही, आरोपीचं वय बावीस वर्ष आहे, तो अल्पवयीन नाही आहे तो. नाही, अजून त्या संदर्भात काही डिटेल आले नाही, कारण त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. वैद्यकीय वैद्यकीय तपासणी आणखी जे काय आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील त्या पद्धतीने आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे.
सर, आता आपण त्याच्यावर काय कारवाई करतो, कुठल्या गुन्ह्यात?
बघा, आता आपण आपण त्याच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना अटकाव केलेला आहे, पोलिसांवर काही इजा फटका करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याप्रमाणे आपण I P C तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा आणणे आणि तीनशे तेहतीस प्रमाणे आपण एक गुन्हा दाखल करतोय आणि यापूर्वीचे पण त्याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये आपण त्यांना अरेस्ट करतोय.
तर तळज तळजाईतल्या कुठल्या टोळीत सहभाग आहे का त्याचा?
कुठल्याही टोळीमध्ये त्याचा सहभाग नाही आहे. त्याचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत त्याचे आत्ताचे सध्याचे जे आहेत ते तीनशे चौपन्नच्या महिलांविषयीचे त्याच्यावर गुन्हे आहेत तसे, पण तसे इंडिव्हिज्युअल गुन्हे आहेत.
सर, रात्री सहकारनगर पोलीस स्टेशनला तोडफोड झाली. एका आरोपीने एवढे पोलीस असताना अशी तोडफोड कशी केली? काय प्रकार आहे?
रक्तरंजित झाले पोलीस स्टेशन, काय?
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊ सुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड ही त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता. त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही परंतु आता बी एन एस एकशे एकवीस दोन आणि एकशे बत्तीस याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
सर, तुम्ही म्हणताय त्याला बेड्या घातल्या.
होत्या तर त्यांना पेपर स्प्रे कसा मारला? त्या हातात कुठून आला होता?
नाही, त्यांनी पेपर स्प्रे घरी त्याच्या मारलेला आहे, घरी मारलेला आहे.
घरी मारले.
सर, जो आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
हो.
आपण कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान त्याला उचलला. आपण प्रिकॉशन्स घेतले नव्हते का की आपल्याला कल्पनाच आली नाही की तो असा राडा करेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये तो राडा करेल?
नाही, राडा म्हणजे घरी त्यांनी घरी घरी त्यांनी पेपर स्प्रे मारलेला होता. त्यांनी हत्यार कोणतं वापरलेलं नव्हतं, फक्त पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे.
तो समोर. नाही, नाही, इथं सर, इथं आल्यावर नेमका जो राडा झाला ना काचेची.
सर, हे सर हे वरिष्ठ पोलीस सर हे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं ऑफिस आहे. इथे सुद्धा त्यांनी तोडफोड केली, म्हणजे त्याची इतकी मजल कशी जाते? का पोलीस नव्हते का? कोणी कर्मचारी नव्हते का? आता आम्ही जवळपास अकरा वाजले तरी पाहतोय, वरिष्ठ अधिकाऱ्याची वाट पाहतोय. अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी कुठला वरिष्ठ अधिकारी नसतो.
मी पी आयनं विचारलेलं होतं, पी आय ससूनला गेले असं त्यांनी मला सांगितलेलं होतं.
सर, केबिन जी आहे, जसं त्यांनी सांगितलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक केबिन आहे, इथं तोडफोड झाली, बाजूला तोडफोड झाली. आपल्याकडे स्टाफ असताना एखाद्या रेकॉर्डवरील आरोपीची एवढी अ, मुजोरी कशी होते? कारण याच्या आधी पण त्याला शिक्षा झाली तसं. आता काय प्रिकॉशन घेणार आहात आपण त्याला? आता
नाही, त्याच्यावरती आता जुना I P C तीनशे त्रेपन्न आणि तीनशे त्रेपन्न तीनशे तेहतीस वापरू आम्ही त्यांना, त्याला अटक करू. त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झालेली आहे. तो एमपीडीए साठी सुद्धा एकदम फिट आहे. त्याच्यावरती सर्व लिगल ऍक्शन होतील.
मोका कारवाई करणार कसं? कारण त्याच्या हा बरं.
सिंगल आरोपी आहे, मी बघून घेतो त्याच्याबद्दल.
आणि दुसरं एक सर, ज्यावेळेस आपले पोलीस तिथे गेले,
मात्र मोकामध्ये तो बेलवरती आहे, त्याचा बेल रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हा,
तर या घटनेत आपले पोलीस अधिकाऱ्यांना काही जखम झाले का? त्यांच्यावर काय त्यांची नुकसान झालं?
नाही, त्यांचे डोळे जळजळत आहेत, अदरवाईज बाकी काही नाही.
तर आम्ही बघितलं पोलीस स्टेशनमध्ये अनेक ठिकाणी रक्ताचे डाग दिसत आहेत.
आता
ते रक्ताचे डाग नेमके कुठले आहेत? तिथून कसं काय रक्त आलं त्या ठिकाणी?
माहिती घेतो मी त्याची.
सर, किती काल किती पोलीस
सर सर
काल हा प्रकार जो घडलेला आहे तो साधारणपणे तीन ते साडेतीन वाजता घडलेला आहे. त्यानंतर त्यांना इथं ठेवून सकाळी ससूनला पाठवलेलं आहे.
त्याने धमकी देखील दिली आहे की घरात घुसून मर्डर करेल.
किती पोलीस?
पोलिसांना अशी काही धमकी दिली होती का त्यांनी?
ते मला तुमच्याकडून समजतं, मी घेतो माहिती.
सर एकीकडे पोलीस सीपी साहेब सीपी ऑफिसमध्ये लोक परेड काढतात मुलांची, शुअरिटी देतात की यांच्यावर कारवाई होईल, सगळं होईल आणि सर्वसामान्य लोकांना सेफ राहतील असं विश्वास संपादन करायचा प्रयत्न करतात. दुसरीकडे असा प्रश्न निर्माण होतो, खरं पोलीसच सेफ आहेत का? अशा पद्धतीने जर आरोपीच राडा करत असेल आणि पोलीस त्याला रोखू शकत नसतील, हे अपयश असं वाटत नाही का
आरोपी हा काल जो पकडलेला होता तो नशेत होता असं कळतंय. नशेत केलेलं तसं कृत्य जरी असलं तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे अशा प्रकारच्या सर्व प्रिव्हियस रेकॉर्ड असलेल्या आरोपींची वारंवार झडती घेत असतो, त्यांना चेकिंग करत असतो. याही आरोपीला काल अशाच शोधासाठी ते गेलेलं होतं आणि त्यांनी हत्याराचा वापर करण्याच्या ऐवजी पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे. आणि या परिमंडळ दोनच्या हद्दीमध्ये जे कोणी रेकॉर्डचे गुन्हेगार असतील त्यांना पूर्णपणे पुढच्या कालावधीमध्ये प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेऊन आणि कायदेशीर कारवाई करून वठणीवरती आणलं जाईल.
पण सर, परिमंडळ टू दोन मध्ये अनेक दिवसांपासून गाड्या तोडफोडांची घटना आहे.
कोयता गँग, गाड्यांची तोडफोड.
कोयता गँग, त्याच्यानंतर पद्धतीने आरोपींचा होतो काय म्हणजे कायदा?
आगामी काळात गणेश उत्सव आहे, दहीहंडी. गणपती उत्सवाच्या आधी या सगळ्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल.
तर काही दिवसापूर्वी सहकारनगरमध्ये ते पोलीस भरतीच्या उमेदवाराला पण मारहाण झाली, त्यांना काही अटक केली आहे, त्यांच्यावर पुढे काही कारवाई केली आहे?
त्यांच्यावरती क्रॉस गुन्हे दोन्ही गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती अद्यापर्यंत कुणालाही अटक केलेली नाही. त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.
पण सर, सहकारनगर पोलीस स्टेशन मध्ये ते प्रकार झाला त्यावेळेस सुद्धा म्हणले की पोलीस सहकार्य करत नाही, तिथं स्टाफ व्यवस्थित लवकर येत नाही किंवा जे तक्रारदार आहेत त्यांच्या सुद्धा इथलं कॉमन लोकांच्या तक्रारी असतात, अधिकारी फोन उचलत नाहीत, मग नेमकी माहिती कोणाकडून घ्यायची काय?
पण आमच्या पण तक्रारी सिनियर पी I फोनच उचलत नाही, त्यांना अनेक माहिती.
हा?
फॉर एक्झाम्पल, तो कालचा गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही सिनियर पी ला तीन तीन चार चार कॉल करतोय, त्यांना फोन करतात
आणि काय?
कोणता कोणता गुन्हा?
ना उचल देत आहेत. तो तळजाईचा इथे झालाय तो. याच्या आधी पण त्यांना अनेक वेळा फोन केला, पण ते सिनियर पी I ना फोन उचलतात ना माहिती देत आहेत. मग नाही तर आम्हाला तुम्हाला फोन करावा लागतो, ते जर का उचलत नसेल तर मग तुमच्याकडे यावं लागतं आम्हाला.
ठीक आहे, बोलूया आपण त्याबाबत.
Okay, thank you.
चला.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.